रायगडचा पालकमंत्री बनण्याची आमची इच्छा आहे, भरत गोगावले यांचं वक्तव्य. वर्षावरती आम्ही एक एकनाथ शिंदे यांना भेट द्यायला गेलेलो होतो, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी रिलॅक्स होण्यासाठी सुट्टी घेतली आहे. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हा गृहमंत्रीपद त्यांच्याकडे होतं. आता आमच्याकडे असावं असं आम्हाला वाटतं, त्यात चुकीचं काय? एकनाथ शिंदे यांनी जो काही निर्णय घेतलाय त्याच्याशी आम्ही बांधील आहोत. असं काही नाही, ज्यावेळी निर्णय घ्यायचा असेल तेव्हा एकनाथ शिंदे आणि आम्ही नेते बसून घेऊ, हा आमची इच्छा आहे आणि आता आम्ही संख्येत आहोत. यावेळी आम्ही चौथ्यांदा निवड निवडून आलोय. ज्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल. पाच तारखेपर्यंत शपथविधी होऊ शकतो. काही महिलांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल.
वर्षावरती बाकी काही चर्चा नव्हती. साहेबांना आम्ही भेटी द्यायला गेलेलो होतो, भेटलो, थोडीशी चर्चा केली आणि त्यांनी साताऱ्यावरून आल्यानंतर सांगितलं की जरा दोन दिवस मी रिलॅक्स होऊन येतो, मग आपण ठरवू काय करायचं.
उपमुख्यमंत्रीच्या रेसमध्ये
का जाऊ नये? आता एवढे प्रचंड मेहनत घेतलेली आहे, जरा दोन दिवस ते पण माणसंच आहेत ना, त्यांचा पण जीव आहे, त्यामुळे त्यांनी दोन दिवस रिलॅक्स व्हावं हे आम्हालाही वाटत होतं आणि ते गेलेले.
पण उपमुख उपमुख
हे बघा, गृह मंत्रालय हे मागच्या वेळेला जसं फडणवीस डी सी एम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं, त्यात चुकीचं काय?
म्हणजे डीसीएम वर तयार आहे, तुम्ही मान्य केलं डीसीएम तुम्हाला पाहिजे तो म्हणून
म्हणजे तुम्ही मान्य के
आता जे साहेबांनी निर्णय घेतील, तो मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील आहोत.
घेतलाय निर्णय.
तो निर्णय काही का असेना आम्ही सगळे बांधील राहू.
आप
डीसीएमच्या रेसमध्ये अ, सामंत देखील अशी देखील चर्चा सध्या तरी उदय सामंत देखील त्या रेसमध्ये आहे.
असं नाही, असं नाही. हे बघा, ज्या वेळेला काय निर्णय करायचा असेल तेव्हा ते मुख्यमंत्री आणि आम्ही काही मंडळी बसून तो ठरवू आणि तो निर्णय घेऊ.
पण सर, अचानक बैठक रद्द सर्व करून गावाला जाणं,
गृह खात
हा
त्यामुळे
रायगडचे पालकमंत्री.
हा इच्छा आहे आमची तसं होण्याची आणि आता तसे संकेत पण आहेत, कारण ह्या वेळेला चौथ्या वेळेला आम्ही निवडून आलेलो आहोत आणि मागची जी काय हे आहे उणीव ती यावेळेला भरून निघल अशी सगळ्या जनतेला वाटतंय.
अनेक.
बघूया आता ते शेवटी साहेबांवरती काही गोष्टी अवलंबून आहेत. ज्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल, ज्यांनी चांगलं काम नसेल केलं त्याला संधी नाही मिळणार. असं काही नाही आहे. सूत्र ही तुम्ही चालवता तुमच्या मनाप्रमाणे आणि आम्ही ते बघत असतो, परंतु जी सूत्र आहेत ती सगळी खरी ठरत नाही आहेत हे पण लक्षात ठेवा. काही त्यातले ठराविक खरी ठरतात आणि काही ठराविक चुकीचे ठरतात.
पण मग भाजपनी भाजप
काय आलंय, जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून, त्याप्रमाणे आमची इच्छा आहे. परंतु आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्र्यांवरती सोपवलेलं आहे, मुख्यमंत्री जो काही योग्य निर्णय घेतील त्याची आमची बांधिलकी आहे. बहुतेक तसं आहे.
लाडक्या बहिणींना मंत्रिमंडळात स्थान मिळणार का?
काही ना मिळेल, सगळ्यांना नाही मिळू शकत, पण काहींना ते मिळेल अशी शाश्वती आहे.
तुम्हाला काय वाटतं कोणाला मिळेल?
अपघात, तुम्ही एस टी महामंडळाचे अध्यक्ष आहेत, अपघात झालाय, काय मदत केली आहे?
हां, ते आता जो अपघात झाला दुर्दैवी अपघात आहे आणि मोठा अपघात आहे. कारण मगाशी मी आमच्या पी एनकडनं माहिती घेतली त्यावेळेला मला वाटतं चौदा लोकं काहीतरी दगावल्याची माहिती मिळाली. पहिले आठ होती, नंतर त्यांची संख्या वाढली आणि सहा लोकं अजून गंभीररित्या दुखापतीमध्ये आहेत. तर देव करो ती सुखरूप राहावं अशी आमची इच्छा आहे. आणि ज्यांना जी काय मदत आहे त्यांचे मुख्यमंत्र्यांनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना चांगली मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करू, परंतु असे अपघात होऊ नये याची पहिली काळजी घेऊ.
ईव्हीएमची संजय राऊत संजय राऊत म्हणतात आहे की ईव्हीएम वर
ईव्हीएम वरून जे अनेक आहे जे आरोप केले केले जात आहे, त्यांच्याकडे सध्या पुरावे घेऊन ते आरोप करत आहे की बरेचसे जे मतदारसंघ आहेत त्यात काउंटिंग मध्ये जे सेम आले आहेत, दीड लाख
बघूया ना, त्यामध्ये आता त्यांनी जर कोर्टामध्ये गेलेले आहेत तर कोर्टात त्याचा निर्णय देतील.
संजय राऊत म्हणतात ते संजय राऊत असं म्हणतात आहे की ईव्हीएमची पूजा करावी, अमित शहांचे आणि मो यांचे मोदींचे फोटो घरात लावावे, त्याची पूजा सगळी तुम्ही करावी असं त्यांचं म्हणणं आहे.
हे नागरिकांचा इकडे.
नाही, ठीक आहे ना. आता संजय राऊतला स्वप्नातही वाटलं नव नसल की एवढी मोठी चपराक ह्या महाविकास आघाडीला बसल, कारण रोज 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 जे काय संजय राऊत बोलत होता त्याचं सगळं उलटं झालं. त्याच्यामुळे आता त्याला काय बोलू आणि काय नाही म्हणून तो आता कासावीस झालेला आहे. संजय राऊतांकडं तुम्ही किती लक्ष द्यावं हे आता तुम्ही ठरवा.